ला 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 ला.
झाडे झुडपे जंगल दाट, सापडे न सूर्या मला ती वाट.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चाललो विलेपार्लेला नमन बघायला. आपला कोकणी निखिल मित्र आपला आणि कानसे ग्रुप कलारंग प्रोडक्शन यांच्या निर्मितीने हा गेल्या महिन्याभरापासून खूप सारी मेहनत घेऊन हा आज नमनाचा आज दिवस आहे, आज कार्यक्रम आहे, त्यासाठी चाललो आम्ही पनवेलवरून. 7:33ची ट्रेन आहे गोरेगाव आणि या ट्रेन आम्ही चाललो विलेपार्लेला. इकडे आहे वर्षा, तेजल आहे, प्रांजू प्रज्ञ. तर चला पटकन जाऊया ट्रेनमध्ये, बसूया आणि लवकर निघूया. या ट्रेन 2 मिनिटात फुल होईल लगेच. सीट मिळाले, धावत पडत आलो. 5 मिनिटं लेट जर असतं तरी आपल्याला गडबड झाली असती. वसाड्याला बघायला झालाय का तू? कलाची पोचलंय कुर्ल्याला, 7:30 वाजलेत, अजून अर्धा तास आहे. म्हणजे गोरेगाव ट्रेन पकडले म्हणून, नाही तर आम्हाला वडाळावरून तर शक्यच नव्हतं उतरा चढा, कारण इथे खूप गर्दी झाली असती. आणि झोपा काढल्या आता, एक एक झोप काढून झाले, 1 तास झाला बरोबर इथे. हा बघा फुल एकदम झोपेत एकदम. पोचलं विलेपार्लेला, ट्रेन गेली बघा आपली आणि 8 वाजून गेलेले आहेत. 8चा टायमिंग होता, गाडी लेट झाले 5 मिनिटं. ठीक आहे, आपले मित्र पण कोण कोण आले ते बघूया. इथे वगैरे येणार होता अवी वगैरे, बघूया आलाय काय. प्रांजल गेले पुढे. हात पकड, हात पकड, कुठे पण जाऊ नको. कुठून बघा आता कुठून जातो आपण. विलेपार्लेला भरपूर सारे सबस्क्राईब मंडळी आहेत आपले आणि आम्ही अशा कुठल्या एरियामध्ये गेलो की नंतर आम्हाला खूप कमेंट येतात. आता सांगायचं अगोदर आलो असतो भेटायला, सगळं नाही शक्य होत कारण की फॅमिली सोबत असते आणि गडबड असते, सगळं टायमिंग एकदम कट टू कट आहे सगळं ह्यावेळेस पण. विलेपार्ले ईस्टचा एरिया पूर्ण खचाखच गर्दी, मार्केट आहे पूर्ण हे सगळं. आणि हे बघ हाऊसफुल आहे पूर्ण इकडे. बाहेरच तुम्हाला हे नाट्यगृह आहे. आपण मागच्या वेळेस कुठले तिकडे हॉटेलात गेलेलो, इथेच कुठेतरी हॉटेल आहे. आणि हा छान आहे विलेपार्ले ईस्ट. बऱ्याच दिवसानंतर आलो, मग जॉब निमित्त पहिला इकडे यायचो. इथे बघूया नाश्ता कुठे मिळतोय काय. स्टेशनच्या जवळ पण आहे तिकडे बघा, पाणीपुरी पण मिळते, सँडविच वगैरे इथे आहे. <laughs> अवी आणि रोहित आहे. काय ऑर्डर दिले काय? काहीतरी देऊया ऑर्डर, इथेच खाऊया. हॉटेलला गेलो तर खूप टाइमपास होईल आणि लेट होईल. ऑलरेडी 8:15 वाजले, 8:30 पर्यंत आपल्याला जायचं आतमध्ये. इथे वाव आणि जॉय. किती दिवसात भेटलो परत?
जॉन्टी. हा, एक 2 दिवसांनी.
किती दिवसांनी भेटलो परत?
Birthday boy, birthday boy.
अरे happy birthday, happy birthday लांबून तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद वहिनी.
<laughs>
काय बोलतो?
नमस्कार नमस्कार.
लगेच एक दिवस गेला आणि परत आपली भेट झाली.
बरं आहेत ना? हा, एक दिवसाने. हा, मध्ये एकच दिवस गेलाय.
आणि आज बऱ्याच दिवसांनी आपले भाऊ मुस्ताफिर रोहित आणि अविनाश.
हा, अविनाश बऱ्याच दिवसानंतर भेटलो सगळेजण एका फ्रेम मध्ये.
हा
खूप धमाल येणार आज.
जा कुठे गेले फटाके पडायला?
दिवाळीत कुठे गेलेलो आपण?
हा? सुट्टी पडली असेल ना?
असा कोण भेटला की एकदम शांत होत होतो. हा, सुट्टी पडले, 10 दिवस सुट्टी आता.
हा? बाहेर आलो शांत.
चीज ग्रिल सँडविच नाश्ता करायला या. घाईघाईमध्ये बनवलाय. हा ठीक आहे, म्हणजे चला आम्ही आलो गेटवरती. हाऊसफुलचा बोर्ड लागतोय आणि हे असं होणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे, माहिती आहे का? लय सचिन आपला भाऊ पालकर, सचिन पालकर फोटो पडे इकडे.
हाय,
हा प्रज्ञू बघा, प्रज्ञू आलाय बघायला नाटक नमन, एक नंबर. आणि बघा बोर्ड मस्त हाऊसफुल.
हाऊसफुल झालं एकदम. निखिल भावना बोलली होती हाऊसफुल होईल. मस्त छान वाटतंय.
तिकीट भेटलंय.
फायनल तिकीट मिळाले आपल्याला, 4 तिकीट आहेत.
4 तिकीट आहे.
तिकडे ठेवलेले आपल्यासाठी खास.
हा हा हो.
इकडे अभि पण आहे, आपले भाऊ सगळे, आणि श्रुती पण आहे तिकडे. तेव्हा
हा, श्रुतीताई आतमध्ये आहे ना? हा, बिझी असेल ती आता.
सगळे बिझी आहेत.
हा,
हा, हाऊसफुल झालं आणि मस्त वाटलं, छान वाटलं. बोर्ड हाऊसफुलचा बोर्ड
अजून एक भेटेल का? भेटेल.
छान वाटतं. म्हणजे प्राऊड फील होत आहे की आपले सगळे मित्रमंडळी, अमोल दादा त्यांची पूर्ण टीम, आपली कोकण टॉकीजची टीम, कलारंग प्रोडक्शन, कानसे ग्रुप, खूप छान वाटतं की आपली माणसं अशी पुढे येत आहेत.
छान वाटतंय, मस्त वाटतंय. हा,
इकडे बघा, श्री महाकाली चित्र मुंबई, कलारंग प्रोडक्शन, कोकणी निखिल निर्मित गाव गोंधळ. हा तर एकदम खूप धमाल कॉमेडी असं नाटक आहे हा. तर तो आता आहे 21 जानेवारीला बघा. आणि तिकीट संपर्कासाठी नंबर दिले बघा, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. याची तिकीट विक्री सुरू झाली आहे ऑलरेडी, तर तुम्ही हे बुक करू शकतात. निखिल आणि बाकी सगळे टीम आहेत, त्यांनी एकत्र असं हे नवीन नाटक बसवलंय आणि पहिला असणार आहे त्यांचा पहिला शो आहे.
हे गोंधळ बघायला,
शुभारंभ बघा, शुभारंभाचा प्रयोग आहे पहिलाच. खूप धमाल मजा येणार आहे.
हे गोंधळ बघायला आईना वगैरे आणू.
सगळे आपण येऊ. हा हो, आई म्हटली जाऊ नये तुम्ही, कारण दगदग होणार, कारण खूप धावपळ होणार आहे आम्हाला.
ह्या वेळेला पण बोलवते मी आईना, पण आईला थोडं बोलला की मी नाही येत म्हणून त्यांना. हा, तुम्ही जाऊन आईना भाऊना दोघांना पण बोलवते, पण ते दोघे पण बोलले तुम्ही जाऊन या, नेक्स्ट टाइम आम्ही येऊ म्हणून.
हा, येणार आहेत, येणार आहेत. तर चला, छान वाटतं आणि सगळे मित्र भेटलेत. हे बघा, बऱ्याच दिवसानंतर.
हाय, हो, बऱ्याच दिवसांनी भेटलो.
होय, बरं आहे ना बाकी?
हो, खूप दिवसानंतर.
खूप दिवसानंतर. हा
भारी वाटतंय.
हा, चला एंट्री झाले. नमस्कार, <laughs> बरं आहे ना? चलो, मॅनेजमेंट टीम सगळे आपली कोकण बाकीचे. चला, सुरू झालं असेल आता, पटकन जा आतमध्ये. सुरू झालंय जस्ट.
श्रीहरी देतो आरोळी मी गिरिधारी गोकुळचा मुरारी, देतो आरोळी मी गिरिधारी गोकुळी. आला आला श्रीहरी, जाऊ नको बाजारी. आला आला श्रीहरी.
पहाट झाली, रवी उगवला, प्रकाश पडला दारी. किलबिल किलबिल आवाजाने झोप मोड ही झाली. चला नेऊया चला ग कंसनगरी, चला नेऊया चला ग कंसनगरी. जाऊ बाजारी, जाऊ बाजारी, जाऊ बाजारी, जाऊ बाजारी.
ही मावशी बोलते की कुदते? अगं ए राधे, ही मावशी बोलताना कुदते की करताना कुदते?
ला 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 ला.
पोरी रडतंय माझं बाळ, त्याला दूध पाजते ग. पोरी रडतंय माझं बाळ, त्याला दूध पाजते ग. झोपून झोपते त्याला, मग बाजार निघते ग. पोरी रडतंय हा मथुरेचा घाट हाय अवघड वारीत, हा मथुरेचा घाट हाय अवघड वारीत. चला नाचत जाऊया, गीत गाऊया आवडीत. चला नाचत जाऊया, गीत गाऊया आवडीत. चला नाचत जाऊया, गीत गाऊया आवडीत. चला नाचत जाऊया, गीत गाऊया आवडीत.
वाकड्या वाकड्या.
अरे गुलामांना वक्ताय कसं, वक्ताय कसं? मला जरा येतंय ना.
तू करतोस काय?
अरे दाबताय दाबताय.
तुझा तुझा मरा गुलामा तो आणि तो दाबायचा तो मग दाब, पण आधी लवकर ये.
सोडता सोडता, येता येता.
ये, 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 ये.
सोडतो.
आलो आलो आलो.
येताय.
काळी कपिला गाई तारी तोरणाला, काळी कपिला गाई तारी तोरणाला, डोळा चुकविला तिने क्षणात. काळी कपिला गाई तारी तोरणाला, डोळा चुकविला तिने क्षणात. गाई चुकली ती कुंजवनात, तिला शोधितो आडीच्या रानात. गाई चुकली ती कुंजवनात, तिला शोधितो आडीच्या रानात.
झाडे झुडपे ती जंगल दाट, सापडे न सूर्या मला ती वाट. गाय चुकली ती कुंजवनात, तिला शोधितो आडीच्या रानात. गाय चुकली ती कुंजवनात, तिला शोधितो आडीच्या रानात.
म्हटलं चोरला कुणी, चोरला कुणी? हा.
येडं, येडं.
माझ्या नादाला लागू नको, त्याला कालसा करून टाकीन. अरे ओले सुरविले केस खराबले.
तुझ्या नादाला काय भाईचं काम नाही. हा, त्याच्या मिशीचे केस खराबलं. हा, म्हणून त्याच्या मागे मागे
तू लांब राहा, टाकीन व्हलटम.
वलटो ना, त्याच्या मागे मागे जाऊ नको, नाही तर शेपट तुझा वलटा काय.
हा.
Hello hello hello.
ऐक राधे सांगतो तुला, आठ अवतारांच्या जन्मलीला. ऐक राधे सांगतो तुला, आठ अवतारांच्या जन्मलीला. चौथा अवतार नरसिंह धरिला.
हात घेऊन ताल धरूया, रंग आज उधळून गरबा खेळूया. हात हात घेऊन ताल धरूया, चला साऱ्या साऱ्या तो गीत गाऊया, चला साऱ्या साऱ्या तो गीत गाऊया, मुरलीच्या सुरांनी दंग होऊया.
केलेले आहे आणि संदीपजी कालसे यांचं इतिहासातील एक नवं पान आज या तमाम रसिक प्रेक्षकांच्या गर्दीमध्ये सादर होणार आहे.
निखिलचे मम्मी भेटलेत, आई पण आले तिकडे ते बघा.
तरी देखील सर्व मायबाप रसिक प्रेक्षक हो, आपण हा कार्यक्रम शेवटपर्यंत पाहायचा आहे.
इंटरव्हल झालाय,
धन्यवाद.
भरपूर जण आलेत, सगळे जण फ्रेश व्हायला चाललेत बाहेर.
जिथं या.
भावकी भेटले, भावकी परत भेटलोय 2 दिवसांनी.
बरं, 2 दिवसांनी एक दिवस गॅप.
हा,
फुल माहोल, फुल माहोल.
आपली भावकी सगळी फुल मजा. चला टायमिंग झाला, नाश्ता झालाय, पॉपकॉर्न आणि सँडविच. काय हे चाय प्यायची आहे, चाय पियायलाच पाहिजे आपण.
एक चहा प्यायची मला.
अरे हे काय, हे चॅनलचं नाव सांगा ना काय? पूर्वीच ब्लॉग्स, नक्की चेक करा, सबस्क्रायबर आहेत आपले.
मोगली सल्तनतची झोप उडवणारा एक मामूली सा गाव गुंडा. उस देवाजी को तुम्हें इस हाथ में मसल दूंगा. या अल्लाह परवरदिगार.
दिनांचा वारी खंयच्या वेळेला काय करायचा काय नेम नाही.
अहो हुजूर, तो शिवाजी तुमच्या पंक्तीत येऊन जेवून जरी गेला ना तरी तुम्हाला समजणार नाही.
हे हिंदवी स्वराज्य व्हावं हे दुसऱ्यांची इच्छा, आमच्या गोरगरिबांची आस आणि आमच्या मर्द मावळ्यांचा तो ध्यास आहे. हा ध्यास मोडण्यासाठी आजपर्यंत अनेक योद्धे आले, पण आमच्या मावळ्यांनी त्या प्रत्येक योद्ध्याला पाणी पाजलं आहे. आणि आज या स्वराज्यावर एक नवीन हशम चालून आला आहे, बहलोल खान.
आले आप्त सखे विवाह समयी, चितावया मंगल पाहोणी उभया इथे वधूवरा, सानंदती मानसी.
पळालो नाही म्या, अजून या मोगरी गावातच आहे आणि माझ्या डोसक्यात दौलतीचं भूत नाही. मला भुरळ पडले या सौराज्याची.
मंडळी, खास करून आजचा व्हिडिओ आम्ही नमन कार्यक्रम बघायला गेलो त्याचा संपूर्ण सगळ्या टीमने खूपच छान काम केलं होतं. गणगवळण नमन आणि ऐतिहासिक नाट्यकृती म्हणजे झुंजला मराठा सह्याद्रीचा हे दाखवलं, खूपच छान वाटलं. आणि नंतर आम्ही कार्यक्रम संपल्यावरती निखिल आणि अमोलदादा बाकी सगळे आपले मित्रमंडळींना भेटायला आम्ही एकत्र भेटलो होतो. निखिल खूपच छान केलं त्यांनी काम. गेल्या महिन्याभराची सगळी त्याची मेहनत होती. त्याच्या चॅनलवरती तुम्ही बघत असाल व्हिडिओज पण खूप कमी पडत होते, कारण की तो दिवस रात्र तिकडे मेहनत होती, रिहर्सल होते. त्याचं नवीन एक नाटक आता येते गाव गोंधळ, 21 जानेवारीला आहे. त्याची तिकीट विक्री सुरू झालेली आहे, तुम्ही तिकीट बुकिंग करू शकतात. आपले मित्रमंडळी असं काहीतरी कलाक्षेत्रामध्ये नवीन काहीतरी करतात, खूप छान वाटलं. हे सबस्क्रायबर आहेत पुण्यावरून खास बघायसाठी आलेले आहेत. त्या मी कम्युनिटी पोस्ट टाकलेली, निखिल, अवी, आपले सगळे व्हिडिओज बघणारे खूप सारी मंडळी आहेत. आपले खास करून व्हिडिओज बघून इकडे भरपूर जण आलेले, आम्हाला भेटलेसुद्धा खूप बऱ्याच जणांसोबत आमचे फोटो सेशनसुद्धा झाला. आणि बऱ्याच दिवसानंतर आम्ही सगळ्यांना भेटलेलो. कलारंग कोकण टॉकीजची संपूर्ण टीम यांनी खूप मेहनत घेतली. कानसे ग्रुप आणि साई श्रद्धा कलापथक यांच्या निर्मितीने बनलेले संपूर्ण हे नमनाचा कार्यक्रम खूप भारी झाला. आणि सगळ्यांनी नंतर आम्ही एकत्र भेटून पुन्हा आम्ही निघालो. त्यावेळेस एकमेकांचा निरोप घेतला आणि पुन्हा लवकरच भेटू. निखिलची मम्मी काकी यांनीसुद्धा फॅमिली सकट ते आले होते. आणि निखिलच्या मम्मीला जेव्हा तो हाऊसफुलचा बोर्ड बघितला त्यावेळेस अक्षरशः रडवलं होतं, ते आनंदाश्रू होते. निखिलची बहीण, त्याची आजी, त्याचे पप्पा सगळेजण आलेले. आणि यावेळेस मावशी म्हणजे तेजससुद्धा आली होती. सगळेजणांना एकत्र आम्ही सगळे गेलो तर खूप बरं वाटलं सगळ्यांना भेटून. सो असा ओव्हरऑल हा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ कसला वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओ. तुमच्या स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.